नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ नवऱ्याला व मुलाला ही एक वस्तू खाऊ घाला कधीही तुमच्या शब्दाबाहेर जाणार नाहीत तर मंडळी तुमच्या घरातील मुलं तुमचं ऐकत नसतील सतत चिडचिड करत असतील खूप हट्टीपणा करत असतील किंवा जर तुमचा नवरा तुमचा ऐकत नसेल दुसऱ्यांच्या प्रभावाखाली असेल तुमच्या घरी पैशांची सतत समस्या असतील तर ही एक वस्तू तुमच्या मुलाला व नवऱ्याला खायला द्या आणि सात दिवसात त्याच्यात झालेले बदल बघा तर मंडळी पालकांचं मुलं अजिबात ऐकत नाहीत कारण मुलं खूप चिडचिड करतात प्रत्येक घरात ही समस्या बनली आहे तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी हा अनुभव सिद्ध उपाय नक्की करून बघा आजच्या व्हिडिओमध्ये जे काही उपाय सांगितले जातील ते उपाय तुमच्या घरातील प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी सक्षम ठरणार आहेत जेवणात फक्त ही एक गोष्ट घाला आणि तुमची प्रिय व्यक्ती तुमच्या प्रत्येक गोष्टीचं पालन करेन तसेच चुकीच्या संगतीपासून दूर राहील अगदी साधा आणि सोपा असा हा उपाय आहे काही मेहनत करायची लागणार नाही काही खर्च सुद्धा नाही असा हा साधा सोपा उपाय केल्याने मुलाचं व नवऱ्याचं तुमच्याशिवाय पान सुद्धा हलणार नाही कोणतीही गोष्ट तुम्हाला विचारल्याशिवाय नाहीत करणार तर कोणतीही वस्तू आहे ते पाहूया त्यासाठी व्हिडिओ आधी शेवटपर्यंत बघा आणि तुमची श्री स्वामी समर्थ महाराजावर श्रद्धा असेल तर व्हिडिओला मनापासून एक लाईक आणि कमेंट करा स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होतील अतिशय साधा व सोपा उपाय चला पाहूया हा उपाय तुम्ही मंदिरात करू शकता किंवा घरी शिवलिंग असेल तर घरच्या घरी ही करू शकता तर महादेवाची पूजा करताना आपण जे काही महादेवाला अर्पण करतो मग ते शुद्ध पाणी असो कच्चे दूध असो तांदूळ असो किंवा कोणतेही फळ अर्पण करतो तर पूजा केल्यानंतर तुम्हाला काय करावे लागेल तर काळजीपूर्वक ऐका काळे काळेतील तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत ते अर्पण करताना श्रंभेश्वर महादेवांचे स्मरण करायचे आहे श्रंभेश्वर महादेव नीट ऐका श्रंभेश्वर महादेवांच्या नावाने शिवलिंगावर चिमुटभर काळे तीळ व्हावेत आणि मग शिवलिंगावर जल अर्पण करावे आणि हे करताना मात्र तीळ खाली पडू द्यायचे नाहीत याकडे लक्ष द्या म्हणूनच हळूच पाणी अर्पण करा श्रंभेश्वर महादेवाचे स्मरण करत ते अर्पण करा व अर्पण केल्यानंतर त्यातून दोन फक्त दोन काळे तीळ काढून हातात घ्या उचलल्यानंतर तुम्ही महादेवाला अशी प्रार्थना करा की मी हे काळेतील औषध म्हणून घेत आहे माझ्या कुटुंबामध्ये आनंद असू द्या माझ्या घरातील सर्व समस्या दूर होऊ द्या माझी मुलं चुकीच्या संगतीत आहेत माझे पती चुकीच्या संगतीत आहेत त्यांना वाईट सवयी लागल्या आहेत अशा सर्व समस्या दूर होऊ द्या आणि तुमच्या कृपा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू द्या अशी मनोभावे प्रार्थना करा प्रार्थना केल्यानंतर तुम्ही ते काळेतील घरी घेऊन जा आता काय करायचे आहे तर ते काळेतील त्याच्या अन्नामध्ये मिसळून द्या त्या व्यक्तीला म्हणजे नवऱ्याला व मुलाला खायला द्या तसेच काळेतील तुम्ही चहामध्ये दुधामध्ये देऊ शकता आणि हे तीळ पाण्यात मिसळून देखील देऊ शकता हे काळेतील कशातही मिसळून देऊ शकता तुमची समस्या काही असो तुम्हाला कोणतीही अडचण आली तरी श्रंबेश्वर महादेवाच्या नावाने नक्कीच निघून जाईल तर ही समस्या परत कधीच होणार नाही तुमच्या संपूर्ण कुटुंबात सुख समृद्धी येईल आणि महादेवाचा आशीर्वाद सदैव तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी राहील तर दुसरा उपाय आहे तो तुम्हाला शनिवारी करावा लागेल तुम्हाला खूप छोटे काम करायला लागेल यामुळे आणि समाधानी राहतील तर काय करायचे आहे नीट लक्षपूर्वक ऐका जीवनात पूर्वज असतील तर कुटुंबात कोणत्याही अडचणी येत नाहीत उलट ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आपली सर्व कामे लवकर होतात सर्वप्रथम जर जीवनात पैशाची कमतरता असेल आणि कुटुंबात दुःख असेल तर हा उपाय नक्की करा आपल्या घरामध्ये पैसा आला तर आनंद येतो तुम्हाला काय करायचे आहे की शनिवारी पिंपळाच्या झाडाची जा पूजा करायची आहे व तुमच्या पित्रांना आनंद मिळावा म्हणून ही गोष्ट करा तर पहिली गोष्ट म्हणजे शनिवारी स्टीलच्या भांड्यात शुद्ध पाण्यामध्ये दोन चमचे दूध घालून पिंपळाच्या झाडाच्या मुळामध्ये ते अर्पण करायचे आणि ओम महालक्ष्मी नम ओम महालक्ष्मी नम या मंत्राचा सतत जप करायचा आहे असे केल्याने तुमच्या जीवनात महालक्ष्मीचा वास करते आणि धनाची कधीही कमतरता भासत नाही आणि तुमचे पूर्वजही तुमच्यावर खुश राहतील आता दुसरी गोष्ट म्हणजे पिंपळाच्या झाडात गोल मातीचा दिवा जो आहे तो मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे तुम्ही भगवान विष्णूसाठी गोल मातीचा दिवा लावायचा आहे तसेच त्यावेळी सर तुम्ही पिंपळाच्या झाडाला हात लावा आणि तुमची काही इच्छा असेल जी कोणती मनोकामना असेल ती सांगा पिंपळाच्या मुळामध्ये मुंग्यांसाठी थोडीशी साखर गोड तुम्ही ठेवू शकता साखरदान ठेवा अगदी एक चमचा ठेवा आणि परत घरी या यामुळे तुमचे पित्तर खूप आनंदी होतात आणि हा उपायामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात पितरांशी संबंधित अनेक समस्या रोग सर्व काही निघून जातं घरातील भांडण थांबतात व त्यामुळे घरामध्ये पैसा येऊ लागतो शनिवारी अशा प्रकारे फक्त तांदळाचा वापर करायचा आहे तुम्ही अर्धी वाटी तांदळ घ्या फक्त ते अर्धे घेऊ नका शाबूत असे तांदूळ घ्या तांदूळ अखंड असले पाहिजे तुम्ही खात्री करून घ्या कच्चा तांदूळ घ्यायचा आहे तुम्हाला फक्त एक काळे काळेतील त्याबरोबर भाताचे धान्य घ्यायचे आहे ते कोणत्याही दुकानात कुठेही उपलब्ध असतात पूजाचे साहित्य दुकानात सहज उपलब्ध असते तर काय करायचे हे धान्य एक वाटी घ्या अकरा वाजेपर्यंत घरातील सर्व लोक जागे आहेत जोपर्यंत झोपायला जो जात नाहीत तोपर्यंत हा उपाय करू नका तुम्हाला घरातील प्रवेशद्वाराच्या बाजूला डाव्या बाजूला एक वाटी ठेवून द्यायची आहे झाकण ठेवून बाजूला ठेवा ही वाटी प्रदोष काळात न ठेवता रात्री सर्वच घजन घरी आल्यावर अकरा नंतर सगळे झोपायला गेलेवर तेव्हा ठेवू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान वगैरे करून महादेवाच्या मंदिरात जावे लागते घरातील तांब्याच्या भांड्यातील पाणी घेऊन तांब्यात त्यात चिमुटभर काळे तीळ मिसळून तांदळाचे धान्य भाताचे तुकडे टाकले की भात भाताची वाटी घ्या आणि आपल्या हे शिवलिंगावर अर्पण करायचे आहे श्री शिवाय नमस्तुते हा जप करायचा आहे या भातांना तिन्ही गोष्टीपैकी दोन दाणे घ्यायचे आहेत म्हणजेच तांदळाला तुम्हाला तांदळाचे दोन दाणे उचलावे लागतील तिळाचे दोन दाणे उचलावे लागतील आणि भाताचे दोन दाणे हे धान्य तुमच्या घरी घेऊन यायचे आहे सर्व लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहे नंतर आपल्या तिजोरी असलेल्या ठिकाणी किंवा मग जिथे आपला व्यवसाय करत असाल आपण जिथे दुकान असेल किंवा ऑफिस असेल त्या ठिकाणी तिजोरीमध्ये हे ठेवू शकता या उपायाचा अवलंब केल्याने तुमच्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि असफलता अस असेल तर तुमच्या घरात महालक्ष्मीचा वास करेल हा एक अतिशय सुंदर असा उपाय आहे या उपायाने पित्रांचा आशीर्वादही मिळतो माहिती अशी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओला लाईक करा कमेंटमध्ये श्रीस्वामी समर्थलेला विसरू नका चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा धन्यवाद